नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. रविवारी चोवीस मार्च या दिवशी आपल्याला होळी प्रज्वलित करायची आहे. होळी आपण प्रदोष काळामध्ये म्हणजे सायंकाळी ही प्रज्वलित करत असतो. होळीच्या दिवशी आपल्याला होळीची पूजा करायची असते. होळीला नैवेद्य दाखवायचा असतो. होळीमध्ये आवर्जून आपण एक नारळ आपल्या घरावरून ओवाळून, सर्व व्यक्तींवरून ओवाळून आवर्जून आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे होळीच्या दिवशी आपल्याला चुकूनही ह्या आपल्या घरातील वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीये. बघा, चुकूनही या वस्तूंचं दान आपल्याला होळीच्या दिवशी करायचं नाहीये. जर का तुम्ही असं करत असाल किंवा तुम्ही असं केलं तर बघा, तुमच्या घरातनं माता लक्ष्मी ही नाराज होऊन निघून जाईल. माता लक्ष्मी ही तुम्ही दुसऱ्याला दिल्यासारखी होईल. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी तुमच्या घरातनं काढता पाय घेईल आणि यामुळे आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर वाईट संकट येऊ शकतं, वाईट बाधा येऊ शकतात. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्या आपण होळीच्या दिवशी चुकूनही कोणाला द्यायच्या नाही, तर याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, होळीच्या दिवशी आपण होळीची पूजा करत असतो. प्रत्येक सणाला काही दानधर्म करण्याला खूप सारे महत्त्व असतात, परंतु होळीच्या दिवशी आपल्याला चुकूनही या वस्तूंचे दान करायचे नाहीये. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी ही नाराज होऊ शकते, घरातनं काढता पाय घेऊ शकते. तर त्यातली सर्वात पहि सर्वात पहिली वस्तू म्हणजे वस्त्रदान. म्हणजे बघा, या दिवशी आपल्याला कपड्यांचं दान हे चुकूनही करायचं नाहीये. इतर वेळेस आपण कपड्यांचं दान हे पहिले करत असतो, परंतु होळीच्या दिवशी चुकूनही आपल्याला कपड्यांचं दान हे करायचं नाहीये. बघा, या गोष्टींमागे काही कारणं असतात. आपल्याला होळीच्या दिवशी आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुलिवंदनाच्या दिवशी आपल्याला या वस्तूंचं दान अजिबात करायचं नाहीये. जर का आपण या दोन्ही दिवशी वस्त्रदान केल्याने व्यक्तीच्या जीवनातून सुख, समृद्धी आणि शांती दूर होते. तसेच आयुष्यभर आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. यामुळेच या दिवशी आपण चुकूनही वस्त्र दान करायचं नाहीये. दुसरं म्हणजे पैशांचे दान. holika dahan आणि होळीच्या दिवशी पैसे दान करू नयेत. असे केल्याने आर्थिक परिस्थितीवर नकारात्मक परिणाम होतो. हे दान करणाऱ्यांना गरिबा गरिबाला किंवा गरिबीला सामोरे जावे लागते. बघा, तसेच आपण जर का पैसे दुसऱ्याला उसने दिले, कर्ज म्हणून दिले किंवा कोणी पैसे उधारीने मागितले, जर का आपण आपल्या घरातले पैसे दुसऱ्याला दिले तर यामुळे माता लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. माता लक्ष्मीचा कोप होतो आणि माता लक्ष्मीला आपण आपल्या घरातनं दुसऱ्या घरात पाठवल्यासारखं होतं. त्यामुळे या दिवशी चुकूनही पैशाचं दान आपल्याला करायचं नाहीये किंवा उसने पैसे कोणाला मागितले तरी द्यायचे नाहीये. यानंतर लग्नाच्या वस्तूंचे दान. या दिवशी आपल्याला लग्नाच्या वस्तूंचे दान देखील करायचे नाहीये. विवाहित महिलांनी आपल्या लग्नातील इतर वस्तू कोणत्याही स्त्रीला दान करू नयेत. हे पतीसाठी खूप हानिकारक असू शकतं. तसेच कुंडलीत शुक्राची स्थितीही कमकुवत होते. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या लग्नाच्या वस्तूंचे चुकूनही दान आपल्याला करायचे नाहीये. यानंतरची वस्तू म्हणजे मीठ. होळीच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील मीठ हे कोणालाही द्यायचं नाही. अगदी शेजारच्यांनी जरी मागितलं तरी देखील आपल्या घरातील लक्ष्मी आपल्याला त्यांना द्यायची नाहीये. बघा, मिठामध्ये देखील माता लक्ष्मीचं स्वरूप असतं, त्यामुळे या दिवशी मीठ देखील आपल्याला कोणाला द्यायचं नाहीये. त्याचप्रमाणे साखर, साखर देखील या दिवशी कोणी कितीही मागितली तरी आपल्याला द्यायची नाहीये. बघा, शेजारी असतील, उसनी साखर मागत असतील, परंतु यामुळे जर का आपल्याला नुकसान होणार असेल तर आपण ही वस्तू दुसऱ्याला चुकूनही द्यायची नाहीये. तर ह्या काही वस्तू होत्या, या वस्तू चुकूनही आपल्याला होळीच्या दिवशी आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाच्या दिवशी चुकूनही द्यायच्या नाहीये. यामुळे काय होतं, आपण आपल्या घरातली लक्ष्मी बाहेर पाठवली, आपण आपल्या घरातली लक्ष्मी दुसऱ्याकडे पाठवली असा त्याचा अर्थ होतो आणि यामुळे माता लक्ष्मी देखील आपल्यावर नाराज होऊ शकते. त्यामुळे चुकूनही तुम्ही या दिवशी या वस्तू कोणालाही दान करू नका. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर का तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर पहिल्यांदा असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.